सार्थ श्री दासबोध दशक दुसरा समास दहावा. पडत मूर्ख लक्षण. श्रीराम मागा सांगितली लक्षणे मूर्खांगी चातुर्य बाणे आता ऐका शाणे असोनी मूर्ख. तया नाव पडत मूर्ख श्रोती न मानावे दुःख अवगुण त्यागिता सुख प्राप्त होये. बहुश्रुत आणि व्युत्पन्न प्रांजळ बोले ब्रह्मज्ञान दुराशा आणि अभिमान धरितो एक पडत मूर्ख. मुक्त क्रिया प्रतिपादी सगुण भक्ती उच्छेदी स्वधर्म आणि साधन निंदी तो एक पडत मूर्ख. आपले न ज्ञातेपणे सकळांस शब्द ठेवणे प्राणीमात्राचे पाहे उणे तो एक पडत मूर्ख. शिष्यास अवज्ञा घडे का तो संकटी पडे जयाचे निशब्दे मन मोडे तो एक पडत मूर्ख. रजोगुणी तमोगुणी कपटी कुटिळ अंतःकरणी वैभव देखोन वाखाणी तो एक पडत मूर्ख. समूळ ग्रंथ पाहिला विण उगाच ठेवी जो दूषण गुण सांगता अवगुण पाहे तो एक पडत मूर्ख. लक्षणे कोण मानवीट मत्सरे करी खटपट नीतिन्याय उद्धट तो एक पडत मूर्ख. जाणपणे भरी भरे आला क्रोध नावरे क्रिया शब्दास अंतरे तो एक पडत मूर्ख. वक्ता अधिकारे विण वक्तृत्वाचा करिषिण वचन जयाचे कठीण तो एक पडत मूर्ख. श्रोता बहुश्रुतपणे वक्तयास आणि उणे वाचाळपणाचे निगुणे तो एक पडत मूर्ख. दोष ठेवी पुढिलांसी तेची स्वय आपणापासी ऐसे कळेना जयासी तो एक पडत मूर्ख. अभ्यासाचे निगुणे सकळ विद्या जाणे जनास निववू नेणे तो एक पडत मूर्ख. हस्त बांधिजे उर्णतंते लोभे मृत्य भ्रमराते ऐसा जो प्रपंची गुंते तो एक पडत मूर्ख. स्त्रियांचा संग धरी स्त्रियांसी निरूपण करी निंदे वस्तू अंगीकारी तो एक पडत मूर्ख. जेणे उणीव अंगासी तेची दृढधरी मानसी देहबुद्धी जयापाशी तो एक पडत मूर्ख. सांडूनी या श्रीपती जो करी नरस्तुती का दृष्टी पडिल्याची कीर्ती वर्णी तो एक पडत मूर्ख. वर्णी स्त्रियांचे अवयव नाना नाटके भाव देवा विसरे जो मानव तो एक पडत मूर्ख. भरोन वैभवाचे भरी जीवमात्रास तुच्छ करी पाषाणमत धावरी तो एक पडत मूर्ख. व्युत्पन्न आणि वितरागी ब्रह्मज्ञानी महायोगी भविष्य सांगो लागे जगी तो एक पडत मूर्ख. श्रवण होता अभ्यांतरी गुणदोषाची चाळणा करी परभूषणे मत्सरी तो एक पडत मूर्ख.
नाही भक्तीचे साधन, नाही वैराग्य ना भजन, क्रियेविण ब्रह्मज्ञान बोले तो एक पडत मूर्ख. न मनी तीर्थ न मनी क्षेत्र, न मनी वेद न मनी शास्त्र, पवित्र कुळी जो अपवित्र तो एक पडत मूर्ख. आदर देखोनी मनधरी, कीर्तिविण स्तुती करी, सवेची निंदी अनादरी तो एक पडत मूर्ख. मागे एक पुढे एक ऐसा जयाचा दंडक, बोले एक करी एक तो एक पडत मूर्ख. प्रपंच विषयी सादर, परमार्थी जयाचा नादर, जाणपणे आधार तो एक पडत मूर्ख. यथार्थ सांडून वचन जो रक्षून बोले मन, जयाचे जिणे पराधीन तो एक पडत मूर्ख. सोंग संपाधी वरीवरी करू नये तेची करी, मार्ग चुकोन भरे भरी तो एक पडत मूर्ख. रात्रंदिवस करी श्रवण न सांडी आपले अवगुण, स्वैत आपले आपण नेणे तो एक पडत मूर्ख. निरूपणी भले भले श्रोते न बैसले, शूद्रे लक्ष्मी बोले तो एक पडत मूर्ख. शिष्य झाला अधिकारी आपली अवज्ञा करी, पुन्हा त्याची आशा धरी तो एक पडत मूर्ख. होत असता श्रवण देहास आले उणेपण, क्रोधे करी चिणचिण तो एक पडत मूर्ख. भरो न वैभवाचे भरी, सद्गुरूंची उपेक्षा करी, गुरु परंपरा चोरी तो एक पडत मूर्ख. ज्ञान बोलो न करी स्वार्थ, कृपणायसा साची अर्थ, अर्थासाठी लावी परमार्थ तो एक पडत मूर्ख. वर्तल्या वीण शिकवी ब्रह्मज्ञान लावणी लावी, पराधीन गोसावी तो एक पडत मूर्ख. भक्तिमार्ग अवघा मोडे, आपणामध्ये पंढर पडे, ऐसी कर्मी पवाडे तो एक पडत मूर्ख. प्रपंच गेला हातीचा, लेश नाही परमार्थाचा, द्वेष देवा ब्राह्मणांचा तो एक पडत मूर्ख. त्यागावया गुण बोलिले पडत मूर्खाचे लक्षण, विचक्षणे नेऊन पूर्ण क्षमा केले पाहिजे. परममूर्खा माझी मूर्ख, जो संसारी मानी सुख, या संसार दुःखा एवढे दुःख आणिक नाही. तेची पुढे निरूपण जन्म दुःखाचे लक्षण, गर्भवासा दारुण पुढो निरूपिला. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे पडत मूर्ख लक्षण नाम समास दहावा. श्रीराम श्रीराम श्रीराम.